विनाशकारी रिफायनरीला तीव्र विरोध. कोकणवासियांनो, कोकण उद्ध्वस्त करू पाहणाऱ्यांचे मनसुबे हाणून पाडूया. जाहीर सभा. प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री निलेशजी राणे, माजी खासदार, माननीय श्री नितेशजी राणे, आमदार, कणकवली विधानसभा. सभेचं ठिकाण गिर्ये, तालुका देवगड. शनिवार दिनांक तेरा जानेवारी सायंकाळी पाच वाजता.
नाणार, गिर्ये, रामेश्वर तसेच इतर पंचक्रोशीमध्ये होऊ घातलेला ग्रीन रिफायनरीचा प्रकल्प, ह्या प्रकल्पाच्या विरोधात सामान्य जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात असंतोष आहे. ह्या प्रकल्पासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणात भूसंपादन केलं गेलेलं आहे आणि त्यामुळे बरेचशी जनता, बरेचसे लोक हे भूमिहीन किंवा अल्पभूधारक होणार आहेत. तसेच ह्या प्रकल्पामुळे मासेमारी हा जो तिथला प्रमुख व्यवसाय आहे त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. तसेच देवगड तालुक्यातील आंबा व्यवसाय, देवगड तालुक्यातील आंबा हा जगामध्ये ओळखला जातो. ह्या आंबा व्यवसायावरती सुद्धा ह्या प्रकल्पाचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे इथल्या पंचक्रोशीतील सर्वच जनतेचा ह्या ग्रीन रिफायनरी प्रकल्पाला विरोध आहे. तसेच दिनांक तेरा जानेवारी शनिवारी संध्याकाळी पाच वाजता लोकांमध्ये असलेला हा अस असंतोष शासनासमोर मांडावा यासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे ह्या प्रकल्पाचा विरोध म्हणून आम्ही जाहीर सभा आयोजित केलेली आहे. ह्या सभेस माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणेसाहेब तसेच देवगड कणकवली वैभववाडी विभागाचे आमदार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे. मी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे सर्व जिल्हावासियांना आवाहन करतो की या सभेस जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण या प्रकल्पाला विरोध दर्शवूया.